आणि तर आज आपण चाललो आहे मुरुड-जंजिरा आणि याचा रम्य रस्ता आणि समोर दिसणारा हा पद्मदुर्ग. हा मुरुड-जंजिरा नाही आहे, खूप जणांना असंच वाटतं. इकडे गेलं तुम्हाला जंजिरा गेलं ही पार्किंग भेटेल तुम्हाला. पार्किंगमध्ये मधून आतमध्ये गेल्यानंतर साधारणपणे पन्नास रुपये पार्किंग आहे. त्याच्यानंतर बोटीचं तिकीट ऐंशी ते शंभर रुपये आहे. आणि हे असं निसर्गरम्य वातावरण एन्जॉय करत आपण डिझेलच्या बोटीनी मग जंजिऱ्याकडे जातो. जंजिऱ्याकडे जात असताना तुम्हाला अनेकदा वेगवेगळे मासे पाहायला भेटतात. लांबून जंजिरा खूपच छान वाटतो आणि जवळून जसं जसं आपण येतो तसं एक वेगळा आभास होतो आपल्याला. आणि तिकडे गेल्यानंतर आपल्याला शिड्याच्या बोटीमध्ये जावं लागतं. शिड्याच्या बोटीमध्ये गे जाणं म्हणजे खूप ॲडव्हेंचरस आहे. इथे हे लोक बोटिंगवाले आपल्याला गायडन्स पण करतात आणि एक जंजिरा किल्ल्याची एक माहिती देतात आपल्याला. माहिती झाल्यानंतर आपल्याकडे किल्ला फिरायसाठी फक्त पस्तीस मिनटं असतात. पस्तीस मिनटात ते लोक गाईड लोक आपल्याला पूर्ण गाईड करतात का कुठे कुठे आणि कसं कसं डायरेक्शनमध्ये आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करतो. हे खूप हिस्टॉरिकल प्लेस आहे, म्हणजे इथे फिरायला पस्तीस मिनटं खूप कमीचा वेळ आहे, पण आपल्याला as per government rules and रेग्युलेशनप्रमाणे adjust करावं लागतं. त्याच्यानंतर ही बांगरी तोफ म्हणून एक वेगळी कलाकृती आहे इथली. अक्षरशः ही एक डिझाईन केलेली याच किल्ल्यावर पाण्यातून न आणता इथे बनवलेली तोफ आहे ही. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे आणि ही तोफ म्हणजे एक वेगळीच कलाकृती आहे. स्पेशली बांगड्यांनी बनवलेली आहे, त्याच्यामुळे तिचं नाव बांगरी तोफ असं आहे. आतून किल्ला खूपच सुंदर आहे. किल्ल्याची मेंटेनन्सबद्दल आपण बोललो तर ठीक आहे, नॉर्मल मेंटेन केलेला आहे किल्ला. गव्हर्नमेंटचं एंट्री, किल्ल्याची एंट्री फी पंचवीस रुपये आहे. त्या हिशोबाने किल्ला ओके आहे. फक्त हे आपल्या हातात आहे तिकडे घाण करायची की नाही. किल्ल्याच्या आतमध्ये तुम्हाला काही विकत भेटत नाही. पाण्याची बाटलीसुद्धा आपल्याला स्वतःची कॅरी करावी लागते. नो रिस्ट्रिक्शन्स, काही तुम्ही अलाव करतात आतमध्ये नेऊ शकता. तुम्ही तुमची जी मुलं असेल तर त्यांना एक आपली हिस्ट्री म्हणून हा अजिंक्य किल्ला आहे आणि जो कोणीच अजून जिंकलेला नव्हता. इवन पद्मदुर्ग पण इथून दिसतो आणि हा जंजिरा अजिंक्य राहिला शेवटपर्यंत. आणि ह्याच्यात अजून खूप अशा वाटा आहेत जिकडून वेगवेगळ्या प्रकारे आपण एक दुसरीकडे जाऊ शकतो आणि त्या दिसण्यासाठी खूपच सुंदर आहे. अजून एक बघण्यासारखं गेलं तर हा गोड पाण्याचा तलाव. गोड पाण्याचा तलाव ॲक्च्युली याचं पाणी खरंच खूप गोड आहे आणि ॲक्च्युली माझ्या मित्रांनी ट्राय पण केलं ते. ह्याच्यात पाण्यात मासे पण आहे, तुम्ही पाणी ट्राय करू नका. आणि जसं जसं आपण वरती जातो तसं तसं आपल्याला पूर्ण किल्ला आणि त्याच्या सभोवतालचं वातावरण बघायला भेटतं. पूर्ण किल्ला हा पाण्याने वेढलेला आहे. सुंदर कलाकृती आणि एक वेगळंच इथे निसर्ग आपल्याला एन्जॉय करायला भेटतं.
शिवकालीन जर बघायला गेलं तर छोटी छोटी मुलं इतिहास सांगताना आणि एकदम टोकाला जाऊन हा आपण अनुभव घेऊ शकतो. तुम्हाला बघितलं गेलं तर ते मस्जिद पण आहेत छोट्या छोट्या, जे मुस्लिम समाजाचे बांधव आहेत ते व्हिजिट करायला येत असतात. त्यांची लोकसंख्या थोडी जास्त आहे इथे. आणि बघायचा हा रम्य वातावरण आहे आणि पूर्ण किल्ला हा पाण्याने वेढलेला तुम्ही बघू शकता आजूबाजूनी. आणि खालील अजून जर तुम्ही माहिती घ्यायची असेल तर किल्ल्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी तोफा, विहिरी आणि कुंड हे वेगवेगळ्या ठिकाणी तीन ते चार कुंड आहेत. अजून बघायला गेलं तर सभोवतालचा परिसर हा एक वेगळाच आकर्षण आहे. दुपारच्या तीन वाजताच्या उन्हात देखील ऊन तुम्हाला टोचत नाही. झाड झाडाबिडांनी अगदी प्रशस्त आणि ही जे दरवाजे, मुद्रा असं करत करत किल्ल्याला तुम्ही शेवटी भेट देता आणि तुमचे पस्तीस मिनटं पूर्ण होतात. सांगायला गेलं तर थोडे पैसे आहे इकडे जास्त, म्हणजे दोनशे रुपये गाईड घेतात चार माणसांचे, शंभर रुपये पर पर्सन तिकीट आहे. प्लस तुम्ही अजून काही एक वेगळा अनुभव घेऊ शकता. ॲडव्हेंचरस ट्रिप होती आणि ट्रिपनंतर जाता जाता मस्तपैकी मुरुडला जेवून.